ऐका, हा पैलवान येळपणाचा आहे. दुसरा पैलवान हातगावचा आहे. कुस्ती 1500 रुपये कुस्ती निकाली करायची आहे. विचार ठेवा.
चला, मोठा जवळ पैलवान मैदानामध्ये यायचं, परत कुस्ती राहिलं तर यात्रा कमिटी जबाबदार राहणार नाही. पावसाचं वातावरण झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या कुस्त्या पाहण्यासाठी प्रेक्षक या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांना विनंती, आपण चांगले मल्ल आहात, आपल्या कुस्त्या या ठिकाणी राहणार नाही याची आपण काळजी घ्यायची.
चला, दुसरं जोड तयारीत राहायचं आहे.
गावचे पैलवान.
सर्व गावातील ग्रामस्थांना विनंती आहे, गणेश साबळे त्या ठिकाणी बसलेला आहे, कृपा करून हात जोडून विनंती आहे, आपलं ग्रामदैवत समजून या ठिकाणी प्रत्येकाने आपापल्या वर्गणी मात्र जमा करायची, सहकार्य करायचं आहे.
पैलवान कुस्ती निकाली करायची आहे. कुस्ती निकाली केली तरच पैसे दिले जातील, नाहीतर रेवडे ठेवलेलेच आहेत आपल्यासाठी. कुस्ती करायची आहे.
चालू असलेल्या दोन्ही कुस्त्यासाठी युवा उद्योजक मीना शेठ बसके यांच्याकडून 100-100 रुपयाचं बक्षीस आलंय.
ऐका, दोन्ही पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. गावच्या 3000 रुपये कुस्ती आहे. बाय वैयक्तिक जे कोणाला द्यायचे असेल तर ती या ठिकाणी द्यायचे.
हे पाय बघ रे, पाय बघ देवा.
पैलवान कुस्तीमध्ये घ्यायची.
पहिलवान कुस्ती निकाली करायची, पंचांचा निर्णय मात्र अंतिम असेल.
पैलवान कुमार देशमाने आखाड्यामध्ये यायचे. कुमार देशमाने, परत परत पुकारायला लावू नका. कुस्ती एकदा राहिली तर राहून जाणार आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने विक्रम शेठ बेलोटे, आदर्श शिक्षक, आपण देखील उपस्थित आहात. आपले मनापासून स्वागत.
चला, अजून एक कुस्ती मैदानामध्ये लावून घ्या.
हे पा, यानंतरची कुस्ती उद्योजक मीना शेठ भस्के यांच्या शुभ या ठिकाणी आखाड्यामध्ये लावण्यात येईल.
पैलवान, आपल्याला 2 मिनिटं वेळ आहे. 2 मिनिटामध्ये कुस्ती करायची. योग्य ते असं या ठिकाणी आपल्याला बक्षीस दिलं जाणार आहे, नाहीतर अंतिम पंचाचा निर्णय असेल.
झाली झाली, निकाली कुस्ती झाली.
ठीक आहे, धन्यवाद तुमच्यासाठी.